नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कालच मी एक व्हिडिओ टाकला होता की पोलिसावर जे हात उचलतात ना त्याच्याबद्दल मी एक व्हिडिओ टाकला होता की पुढच्या व्हिडिओमध्ये ना त्याचं कारण ना तुम्हाला कळतील. छोटे छोटे क्लिप आहेत दोन तीन, की एवढी मजल का जाते, म्हणजे पोलिसांवर हात उचलण्याची, ट्रॅफिकवाल्यांवर हात उचलण्याची सामान्य जनतेची एवढी का मजल जाते, त्याचं उदाहरण ना या व्हिडिओमध्ये मिळेल. पहिलं हे व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू.
चलन दिलं दिलं का? आम्ही काय केलं का तुला? काय केलं का तुला?
अहो काय हे गेल्या दोन महिन्यापासून तुम्ही आम्हाला त्रास द्यायला लागला.
अरे काय केलं? अरे काय केलं का तुला?
काय काय केलं नाही तुम्ही सांगा.
काय केलं का?
आतापर्यंत मी म्हणजे वीस हजार रुपये दंड केला गाडीला.
नाही.
जागायचं कसं आम्ही?
करत करत नाही, करत नाही आम्ही. आम्ही
हा, तुमच्या त्या त्याच्या इथं भोगत देवेंद्र फडणवीसच्या ते लागलं तुम्हाला मग दंड.
आम्ही करत नाही म्हणलो. चाललो आम्ही, चाललो ए,
डबड. हा, थांबा.
जातो आम्ही. चल, या फोटो शूटिंग करा.
हा, म्हणजे प्रत्येक वस्तू तुम्ही त्रास द्यायला लागला का? तुमचं नाव सांगा तुम्ही.
तुला दंड केलाय का?
नाव सांगा तुमचं. हो, नाव सांगा तुमचं. हा, प्रत्येक महिन्यात तुम्ही दंड लागला. काय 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 जागायचे का सर्वसाठी? हा, कसं जागायचे?
किती पंधराशे रुपयाचा फाईन मारला या साहेबांनी जबरदस्तीचा. हा, फक्त गाडी साईडला घेत होतो मी. साहेब आहेत सा- गवळे साहेब. हा, मी इथे अंधेरी फ्लायओव्हरच्या खालून आलो. या साहेबांनी मला जबरदस्तीने थांबवलं. मी साईडला गाडी घेतली. या साहेबांनी जबरदस्ती गाडी साईडला घेऊन माझ्यावरती जबरदस्तीचा फाईन मारलाय. किती पंधराशे रुपयाचा फाईन मारलाय या साहेबांनी जबरदस्तीचा. हा, फक्त गाडी साईडला घेत होतो मी.
का मजल जाते बघितलं ना तुम्ही? का तर हे ना तुमच्या घरापर्यंत कधी आता ते बघितलं ना, शेतापर्यंत जे ते आलेत लोक त्याला त्रास देण्यासाठी आर टी ओवाले. दुसरी मॅडम पर्सनल मोबाईलने फोटो घेतलेले आहेत, ते नंतर त्यांच्या गॅजेट जे दिलं आहे फोटो काढण्यासाठी त्याच्यामध्ये अपलोड करते. आणि दुसरी अजून गोष्ट आहे ती तर तुम्ही बघितलंच त्या व्हिडिओमध्ये. मग हे फक्त सामान्य जनतेला फक्त लुटायचं काम करतात आणि मग त्याचा ना उद्रेक कुठे ना कुठे होतो या गोष्टीचा. त्याचं कारण हेच आहे, हे फक्त सामान्य जनता म्हणजे कुठलाही असो, जे सामान्य जनतेमध्ये मग तो झोमॅटोवाला असो, स्विगीवाला असो, ब दोन मिनिटासाठी तो काहीतरी द्यायला गेला तोपर्यंत त्याची गाडी उचलून घेऊन जायची, हेल्मेट नसेल, कागदपत्र नसेल, काय ना काय त्याचे काहीतरी कुरापती काढून ना ते फाईन मारणार. आणि हा राग आहे ना हा जनतेच्या मनामध्ये आहे आणि तो कुठेतरी उफाळून येतो आणि अशी घटना होते. याला जबाबदार मी काय बोललो, ऑन ड्युटीवर पोलिसाला मारणं चुकीचं आहे आणि मी त्याचा निषेधच करतो. पण ह्याची कारणं पण ही आहेत आणि ह्यांनी आपली भाषाशैली सामान्य प्रती सामान्य जनता प्रती जी भाषाशैली आहे ना, ती थोडीशी त्याच्यामध्ये गोडवा असला पाहिजे. बोलतात ना, तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ, असं असायला हवं, तर सामान्य पण ना तुमची इज्जत करेल. मुळात सामान्य हे पोलिसांची इज्जतच करतो, पण समोरची व्यक्ती आता तशी राहिली नाही तर काय करणार मग? आणि त्याच्यामुळे ह्या अशा घटना घडतात. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.